Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
माणसाच्या शरीरातील संपूर्ण अवयवांपैकी इंद्रिय फार महत्त्वाचे असतात आणि त्यांची दृष्टी चांगली असावी म्हणून नायगाव मतदारसंघाचे आमदार राजेश पवार आणि भाजपा महिला जिल्हाध्यक्ष पूनमताई पवार यांच्या संकल्पनेतून वंदे मातरम प्रतिष्ठानच्या वतीनं नायगाव शहरातील हनुमान राजुरा मंदिर येथे नेत्र तपासणी शिबिर आयोजित केली होती आणि या शिबिराचं उद्घाटन माजी नगरसेवक देवीदास पाटील बोमनाळे यांच्या हस्ते करण्यात आले. आयोजित केलेल्या या नेत्र शिबिरामध्ये उद्घाटक म्हणून देवीदास पाटील बोमनाळे तर प्रमुख पाहुणे डॉक्टर शिवाजी कागडे, भाजप महिला मोर्चाच्या तालुकाध्यक्ष सौ पल्लवीताई वडजे, भाजपचे नायगाव शहराध्यक्ष माधव पाटील कल्याण यासह राजूअप्पा बेळगे, राजेश आनेराई, पेहलवान राजू सोनकांबळे, बळीराम पाटील वडजे, दत्ता जाधव, ओंकार पांचाळ, डॉक्टर सूरज कदम, गजानन शिंदे, रामदास बेंद्रीकर यांच्या उपस्थितीत डॉक्टर शेख आणि डॉक्टर संतोष शिंदे यांनी उपस्थित रुग्णांची नेत्र तपासणी केली असून यापैकी अनेक रुग्णांनी या नेत्र तपासणीचा लाभ घेतलेला आहे. तर नेत्र तपासणी केलेल्या रुग्णांना देखील वंदे मातरम प्रतिष्ठानच्या वतीनं मोफत चष्मे वाटप करण्यात येणार आहेत, असंही यावेळी भाजपा कार्यकर्त्यांनी आवर्जून सांगितलं. नेते अनेक होतात आणि जातात, पण ज्यांच्यामुळे मी नेता झालेलो आहे त्या लोकांच्या कर्तव्यातून काहीतरी उतराई व्हावी म्हणून आमदार राजेश पवार आणि भाजपा महिला मुक्ती मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष पूनमताई पवार यांच्या संकल्पनेतून वंदे मातरम प्रतिष्ठानच्या वतीनं नायगाव मतदारसंघात विविध ठिकाणी नेत्र तपासणी आणि मोफत चष्मे वाटप करण्यात आल्याने रुग्णांमध्ये एक नवचैतन्य निर्माण झालेलं आहे. गोरगरीब लोकांची ही सामाजिक सेवा करताना आमदार राजेश पवार आणि पूनमताई पवार यांना कितीतरी आनंद वाटत असेल, पण त्यांच्यापेक्षा जास्त आनंद रुग्णांना मिळत आहे. प्रतिनिधी माधव बैलकवाड.
सस्नेह नमस्कार. आज वंदे मातरम प्रतिष्ठान नांदेडच्या वतीने नायगाव विधानसभेचे भाग्यविधाते आदरणीय आमदार साहेब राजेशजी संभाजी पाटील पवार व सौ पूनमताई राजेशजी पवार यांच्या संकल्पनेतून मोफत नेत्र तपासणी व मोफत चष्मे वाटप हे शिबिर आयोजन करण्यात आले आहे. इथेच नाही, नायगावमध्येच नाही, तर नायगाव तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी अनेक गावामध्ये हे शिबिर चालू आहे आणि जनसामान्य सर्वसामान्यांचा सुद्धा खूप ह्यास प्रतिसाद आहे. ही संकल्पना अतिशय महत्त्वाची असून यामध्ये महत्त्वपूर्ण म्हणलं तर आपल्या मानवी जीवनासाठी आणि मानवी जीवनाचे ज्ञानेंद्रिय जे आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत आणि त्यातल्या त्यात हे डोळे म्हणजे आपले सर्वस्व असतात आणि हे डोळे तपासणी ज्यामध्ये कुणाचाही बिलकुल असं हे नाही, म्हणजे सगळ्यांचा फायदा आहे आणि ते सगळं मोफत आहे. प्रत्येकाचे डोळे हे व्यवस्थित असायला पाहिजेत या संकल्पनेतूनच आदरणीय आमचे लाडके नेते आमदार साहेब आणि सौ आमच्या लाडक्या नेत्या पूनमताई साहेब यांच्या संकल्पनेतून हे जे शिबिर करण्यात येत आहे, त्यामध्ये सर्वांचा प्रतिसादही चांगला आहे आणि सर्वांचेच हे डोळे अतिशय चांगले असावेत म्हणून त्यांनी जे शिबिर ठेवलेलं आहे त्यामध्ये सर्वसामान्यांचं खूप समाधान व्यक्त होत आहे. आणि तसेच प्रत्येक गावामध्ये हे जे शिबिर चालू आहे त्यातल्या त्यात डोळे हे अतिशय महत्त्वाचे असून सुद्धा हे महत्त्वाची गोष्ट दादासाहेबांच्या आणि ताईसाहेबांच्या लक्षात येताच त्यांनी ही संकल्पना मांडली आणि ती अंमलात आणली. त्याबद्दल सर्वसामान्याकडून आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्व कार्यकर्त्याकडून मी दादासाहेबांचे आणि ताईसाहेबांचे खूप खूप धन्यवाद मानते. धन्यवाद.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.